NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. श्रीरामपूर येथे बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार, गंभीर जखमी असलेले बंटी जहागीरदार यांचा मृत्यू. अज्ञात हल्लेखोरांनी केला बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार. गंभीर जखमी झालेले जहागीरदार यांना अहिल्यानगर येथे उपचारासाठी हलविण्यात आले होते. मात्र गंभीर जखमी झालेल्या जहागीरदार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. संशयित हल्लेखोर हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे सांगण्यात येत आहे. हल्लेखोर नेमके कोण आहेत याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. परंतु पोलिसांच्या प्राथमिक तपासात एका दुचाकीवरून दोघे युवक बंटी जहागीरदार यांच्या मार्गावर घिरट्या घालताना दिसत आहेत. तसंच पोलिसांनी हल्ल्याच्या ठिकाणाहून काडतुसाच्या रिकाम्या पुंगळ्या जप्त केल्या आहेत.